तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील कलम चाळीस हे कशाशी संबंधित आहे? पर्याय ए समान नागरी कायदा, पर्याय बी मूलभूत कर्तव्य, सी महाभियोग, डी ग्रामपंचायतीची स्थापना. उत्तर आहे पर्याय नंबर चार, ग्रामपंचायतीची स्थापना. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती? पर्याय आपल्यासमोर ए पुणे, पर्याय बी नागपूर, पर्याय सी कोल्हापूर, पर्याय डी मुंबई.